नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग चार या पुस्तकातील बालभारती मराठी या विषयातील आम्ही माहिती मिळवतो पान नंबर आहे एकोणीस हा अभ्यास करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर बालमित्रांनो, आपल्या आजूबाजूला आपल्या परिसरामध्ये अशी विविध झाडे असतात. त्या झाडांच्या पानांचा, फुलांचा, फळांचा, सर्व गोष्टींचा आपल्याला फायदा होत असतो. तर या ठिकाणी लिंबाचे झाड दाखवलेलं आहे. इथे लिंबाचे रोप दा दिसत आहे, म्हणजेच ते मोठे झाल्यावर त्या लिंबाच्या पानांचा काढा करण्यासाठी किंवा त्याचं साबण वगैरे असं बनवण्यासाठी, तर त्याचे औषध बनवण्यासाठी, विविध चूर्ण बनवण्यासाठी या लिंबाच्या झाडाचा उपयोग होतो. या ठिकाणी हे मोठे लिंबाचे झाड दिसत आहे. लिंबाच्या लिंबाचे झाड आपल्याला सावली देत असतं. तर काही लोक इथे सावलीमध्ये बसलेले आहेत, गुरे या ठिकाणी चरत आहेत, तर लहान मुले देखील इथे झोपाळा बांधून खेळत आहेत. एवढा उन्हाळा असून देखील त्या झाडाखाली त्यांना गारवा मिळत आहे. समजलं बालमित्रांनो? या ठिकाणी हे झाड जुने झाल्यानंतर किंवा त्याच्या फांद्या वाळल्यानंतर ज्या तुटलेल्या फांद्या असतात तर त्या लाकडांपासून विविध वस्तू देखील बनवता येतात. उदाहरणार्थ खुर्च्या, टेबल, कपाट, घरामध्ये खिडक्या, त्या विविध फर्निचर देखील या लाकडांपासून बनवता येते. त्यामुळे या झाडाचे विविध उपयोग आहेत. त्याचा पानांचा, फुलांचा औषधासाठी उपयोग होतो. त्याचबरोबर ते झाड आपल्याला सावली देत असतं. तर बालमित्रांनो, अशा प्रकारे आपल्या परिसरामध्ये आणखी भरपूर झाडे असतात, तर ती झाडे आपल्याला उपयोगी असतात. अशा झाडांची नावे तुम्हाला सांगता येतील का?
पिंपळ, वड, नारळाचं झाड.
आणखी अशोक,
आणखी अशोक, आंबा.
तर बालमित्रांनो, ही देखील काही झाडांची उदाहरणे आहेत, ती आपल्याला उपयोगी आहेत. वड वड या झाडाची पाने घेतली तर त्याचे औषधी गुणधर्म भरपूर आहेत. या पानांचा काढा करून पिला तर ते भरपूर रोगांवर उपयोगी आहे. त्याचबरोबर या झाडाची साल, पारंब्या याचा देखील औषधासाठी किंवा चूर्ण बनवण्यासाठी वापर केला जातो. तर या झाडाच्या लाकडापासून देखील फर्निचर बनवता येतो. पिंपळ पिंपळ या झाडांपासून पिंपळाची फुले असतात, पिंपळी त्याचे फळ असते, हे देखील औषधी असते. पिंपळाच्या पानांचा काढा करून पिला जातो, ते देखील अनेक रोगांवर औषध आहे.
त्या या झाडाच्या लाकडापासून देखील फर्निचर, खिडक्या, दारे बनवता येतात. यासाठी देखील ही झाडे उपयोगी पडतात. तसेच नारळ, नारळाचे झाड देखील बहुगुणी बहुउपयोगी आहे.
या नारळातील खोबऱ्याचा खाद्यपदार्थामध्ये उपयोग केला जातो. ओला नारळ, सुका नारळ असे नारळाचे प्रकार आहेत.
या नारळापासून तेल बनवता येतं. तसेच या झाडाचे कवळे नारळ असतात, त्याचे पाने देखील खूप उपयोगी असते.
आजारी माणसाला शक्ती येण्यासाठी त्याचा वापर केला जातो.
नारळाच्या पानाने टोपल्या, चटया बनवल्या जातात. नारळाच्या लाकडाचा पूल, झोपड्या बनवण्यासाठी उपयोग होतो. नारळाच्या सालापासून झाडू, दोऱ्या बनवल्या जातात. अशा तऱ्हेने विविध झाडाची माहिती तुम्ही गोळा करायची आहे आणि लिहायची आहे.